नर्मदे हर मैया, नर्मदे हर बेटा. हे इथं आम्ही शेकतोय. खूप थंडी आहे आणि आम्ही सकाळी अंधारातच निघालो होतो आणि आमचे हात आणि बोटं काहीच काम करेना, इतकी थंडी. त्याच्यामुळे आम्ही ही मैया इथे शेकोटी करून बसली आहे. मग तिथे आम्ही शेकायला बसलोय. ये घर भी आपका है? अच्छा, खुद का है.
हाँ.
और खेती दूर है?
हाँ, खेती दूर है.
दूर है.
ये बारी आया.
अच्छा.
भुट्टा बोए के.
अच्छा.
हाँ, धान बोए के बाहर नाला खान.
हाँ.
हाँ.
अच्छा.
हाँ.
खेती जाते हो तुम?
हाँ.
जाते?
हाँ.
ये स्कूल जाती है?
हाँ, स्कूल जाती है.
अच्छा, दूर है स्कूल?
<laughs> आ या टोला है, या टोला, या डोंगर पार.
टोला?
हम्म, हाँ हाँ.
अच्छा, उधर है. खूप गरमी छान आली आहे. खूप छान वाटतंय, छान वाटतंय. और वो आई थी, वो बहू है?
हाँ, बहू आए.
बहू है.
हाँ.
कितने लड़के लड़के तुमको?
एक लड़की है.
अच्छा.
चा, चार लड़का रहा है.
हाँ.
ते में दो लड़का खत्म है गए.
हाँ.
आंसू या बहू घर लड़का बिहाव कर रहे तेन बड़े लड़का खत्म है गए.
आई.
आंसू और एक छोट वाले रह रहा है, ऐसे बड्डे रहा है तनक, वो भी खत्म है गए.
अरे देवा.
दो जन बची ने.
हाँ.
बेटा और एक बेटी.
अच्छा, लड़की की शादी हो गई?
हाँ, दो बच्ची हैं के बाद.
हाँ, ये लड़की की है?
हाँ.
बहुत बुरी बात है, दो लड़के गए.
और हम्म.
जाने दो, भगवान की मर्जी.
हाँ हाँ हाँ. हाँ मैया, हाँ.
उनकी मर्जी के आस आगे कुछ नहीं होता.
तो
हे इकडे रोड आहे.
हाँ, रोड है.
हे आता शेकलं यांनी आणि तिथे जाऊन बसले उन्हामध्ये.
हम्म हम्म.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे.
आम्ही सकाळीच निघालो आज सहा वाजता आणि थंडी असल्यामुळे हात खूप गारटले होते. थोडंसं हात शेकले आणि आता परत निघालो आहे. आता चार किलोमीटरवर एक गाव आहे, तिथे जाणार आहोत. माझे शूज कोणीतरी नेले, चोरीला गेले, त्याच्यामुळे आता हे पुढं थोडंसं मोठं गाव आहे, तिथे आता नवीन शूज खरेदी करावं लागतील. आणि मी समू सोबत स्लीपर आणलेली आहे घरूनच. घरून नाही, ती मिठी तलाईला घेतली आणि सोबत आणलेली मिठी तलाईला चोरीला गेली. त्यावर एक चप्पल आहे माझ्याकडे, ती घालून मी सध्या चालते आहे. नर्मदे हर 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 नर्मदे. पण ती खूप नाजूक पण आहे आणि चालणं शक्य नाही त्याच्यावर. नर्मदे हर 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 नर्मदे. आज दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीस. आज आमच्या परिक्रमेचा चौऱ्याऐंशीवा दिवस. आम्ही सकाळी सहा वाजताच निघालो. अहमदपूर हे एक वाडी होती छोटीशी, तिथल्या ग्रामपंचायत ऑफिसमध्ये आम्ही मुक्कामी होतो. दहा जण होतो आम्ही एकूण. नर्मदे हर. खूप थंडी आहे, हातसुद्धा खूप गारठले. मगाशी आम्ही शेकलं, थोडं बरं वाटलं. आता आम्ही निघालो. नर्मदे हर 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 नर्मदे.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
चहा प्यायची? चहा प्या ना, चहा प्या या.
हां,
या या.
दुधाचा आहे का कसा आहे?
कोरा कोरा.
हो का, ठीक आहे. काहीतरी गरम पोटात जाईल. नर्मदे आहे मैया, नर्मदे हर.
नर्मदे.
चलो पियेंगे. इथे आम्ही चहा पिला आत्ता. हे दुसरं परिक्रमावासी येत आहेत.
नर्मदे हर.
आणि जरा छान वाटलं चहा पिऊन.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. हे छोटे छोटे मुलं खूप छान नर्मदे हर, छान नर्मदे हर करत असतात. छोटे छोटे मुलं, त्यांना खूप आवडतं गावात आम्ही आलो की. हे सकाळची कामं चालू आहेत. इकडे पण शेकोटी पेटली समोर. किसने लिया होगा, जाने दो. नर्मदे हर,
नर्मदे हर दादा नर्मदे.
नर्मदे. पता नहीं किसने लिया है.
इतना नियत वाला कौन होता है कि इतना दिन बाद
हाँ ना, इतने अभी तो खत्म होने वाले हैं, अठारह बीस दिन भी नहीं रहे.
और खत्म होने वाली है. हाँ, पंद्रह दिन मान के चलिए.
मैं यही सोच रही थी, जूते ने अच्छा काम किया मेरा, पूरा साथ दिया, लेकिन आखिरी में किसी ने तो किया काम.
हाँ, इतना साथ दिया, आखिरी में कौन उठा लिया. हाँ हाँ,
जाने दो.
मैया देखेगी उसको.
<laughs> नहीं नहीं, वैसा नहीं सोचने सोच रही मैं.
नहीं, गलत तो गलत ही होता है ना.
हम्म, नर्मदे चालीस किलोमीटर तो बहुत हो गया आपका चलना.
नर्मदे हर. मैं परमेश्वर कलकत्ता से हूँ.
नर्मदे हर. कलकत्ता.
कलकत्ता से कल मैं थोड़ा ज़्यादा ही चला था.
हाँ
मानिकपुर से निकला था सुबह साढ़े छः बजे, फिर दस बजे आके पहुंचा था समनापुर.
हाँ, अच्छा,
समनापुर में जो आश्रम था वहाँ बहुत सारे आदमी थे, वहाँ मटर नहीं था, पानी नहीं था, तो मैं जाके नदी में नहा लिया.
हाँ हाँ
और नहा के बाद फिर क्या करूँ, वहाँ तो एकादशी था, फलारी था, वो बनेगी कि नहीं बनेगी, तो मैं बोला चलो आगे चलते हैं.
जी,
आगे मैं अमरपुर करने निकल पड़ा.
तो
तो समनापुर, मानिकपुर से समनापुर था बारह किलोमीटर, समनापुर से अमरपुर था पंद्रह किलोमीटर.
जी जी,
तो आने के बाद समनापुर में थोड़ा सा फलारी मिला अमरपुर में.
हाँ हाँ
मिलने के बाद फिर बोला उस समय चार बज रहा था. मैं बोला क्या करूं, तो उनसे पूछा यादव जी से, सुंदर यादव वहाँ हम लोग को देखभाल करते हैं, तो उन्होंने बोला आगे जाते हैं अहमदपुर जा सकते हैं, वो बारह किलोमीटर है.
जी, हाँ जी, अच्छा, हाँ, अच्छा अच्छा, बहुत चले आप चालीस किलोमीटर तो.
तो फिर मैं चार बजे निकला और सात बजे आके अहमदपुर पहुंचा. इस तरह से मैं कल चालीस किलोमीटर चला और और सिक्सटी टू इयर्स एज में अकेला चल रहा हूँ. ये माँ की कृपा ही है, उन्होंने मेरा शक्ति दी, इसलिए मैं कर पाया हूँ.
हाँ, अरे नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
माँ ही शक्ति देती है,
हाँ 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 हाँ, इतनी उम्र में अकेला चल रहा हूँ, कौन शक्ति देगा मेरे को?
सब मैया करवा, वही तो, कोई नहीं है जी.
यहाँ और कौन है हमारा? मैया है और मैं हूँ, और आप लोगों जो परिक्रमाकारी है वो है.
ओ
बहुत अच्छा लगा. अब देखते हैं, एक छोटी सी इच्छा मन में है कि अगर शिव शिव पूजा का दिन अगर ओंकारेश्वर पहुंच जाऊं।
हाँ. हाँ, कौन सी? अच्छा अच्छा.
चार तारीख को माँ का जन्मदिन में हमने सोचा था कि अमरकंटक रहूं, माँ ने पूरा कर दिया.
हाँ. ओ, हमारा भी पूरा कर दिया हो.
ती, तीन तारीख बारह बजे पहुंचे और चार तारीख सवेरे तट परिवर्तन किए, माँ का पूजा किए, फिर इधर आ गई चार तारीख को.
हाँ. हाँ. हाँ.
फिर चार तारीख से रेस्ट भी लिए और पाँच तारीख से फिर चलना चालू किया. अब देख अब देखते देखते भोले बाबा का क्या मर्जी है, हाँ,
अच्छा, होगा होगा, तुम्हारी इच्छा सब पूरी होगी. हाँ. <laughs> चलो ना.
होने से अच्छा रहेगा. हाँ, इसलिए कोशिश में लगे हैं और माँ को यही बोल रहे हैं कि माँ को और भोले बाबा को भी कि मेरे को बुलाओ उस दिन वहाँ.
हाँ, होगा होगा, जरूर होगा. कोशिश करो. जी. जी. न नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे सलवाह गाव. आम्हाला काल संध्याकाळी इथे यायचं होतं आश्रमामध्ये, पण खूप थोडंसं अजून यावं लागलं असतं सहा किलोमीटर आणि थकलेलो होतो, तेव्हा आम्ही तिथेच मागेच निर्णय घेतला थांबण्याचा. हे गाव जरा आहे, मोठं आहे, ते दुकानं भरपूर असतील. नर्मदे हर, हर हर नर्मदे. या गावाचं नाव कुंटी द दरगाव असं आहे. इकडे फाटा पडतो, ते त्या गावाचं नाव आहे. आणि हे सलवाह होतं, पण आम्ही सलवाहला थांबलो नाहीत. सकाळचे आठच वाजलेत आणि दुकानं पण बंद होती. आता आम्ही पुढे निघालोय. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. काय काय नर्मदे हर. जय हनुमान, जय सियाराम.
सुंदर घोगरी मंडला सत्तावन्न. आता आम्हाला घोगरीला पोहोचायचं आहे, तेरा किलोमीटर. आम्ही साडेदहा वाजेपर्यंत तिथे पोहोचतोय. नर्मदे हर. ही बुधनेर नदी आहे, छान मोठी नदी आहे ही, छान वाहते. आवाज पण झुळझुळ झुळझुळ छान येतोय. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता एक वाजून तेवीस मिनटं झाली आहे. आम्ही घोगरी या गावी आलो होतो आणि आश्रमात गेलो. तिथली भोजन प्रसादी संपली होती. मग आम्ही तयार व्हायला वेळ होता म्हणून आम्ही लगेच निघालो, कारण आता आम्हाला परत दुपारी वीस किलोमीटर चालायचं आहे. आणि शूजच्या दुकानात गेलो, छान दो शूज पण मिळाला आणि आता आम्ही पुढे निघालो आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे माझे शूज आत्ता घेतलेले, बरे आहेत. जास्त चॉईस नव्हती तिथे, जे अवेलेबल आहे ते घेतले. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता तीन वाजलेले आहेत, आम्ही चालत आहोत. खूप कडक ऊन आहे आणि चौदा किलोमीटरवर रामनगर राहिलेलं आहे.
आणि पाण्याची व्यवस्था म्हणजे प्रत्येक ठिकाणी हँडपंप आहे, म्हणजे बोरिंग बोर घेतलेला आहे जिकडे तिकडे, तेव्हा पाण्याची व्यवस्था होऊन जाते प्यायच्या पाण्याची. पण थोडंसं उन्हाचा चटका बसतोय सगळ्यांना. बाकी खूप छान आहे सगळं, निसर्ग छान, डोंगराई छान. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. सगळा घाटाचा रस्ता आहे आणि आम्ही चाललेलो आहोत. अजून रामनगर हे अकरा किलोमीटरवर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. हा दोन किलोमीटरपासून घाट चालू आहे आणि संपत पण नाही. आणि थोडे ते नवीन शूज आहे माझे, तर थोडंसं चालायला अनकम्फर्टेबल वाटतंय. आणि सकाळी तर एकवीस किलोमीटर अंतर हे मी स्लीपरवर स्लीपरवर केलं अंतर पार. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. सूर्यास्ताचं सुंदर दृश्य. अजून पण घाट संपलेला दिसत नाही आहे. आणि रामनगर हे चार किलोमीटरवर आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही आत्ता सात वाजता रामपूर येथे पोहोचलो आणि हा आश्रम आम्हाला खूप छान मिळाला, खूपच सुंदर.
आज आम्ही एक्केचाळीस किलोमीटर चाललो, पण हा आश्रम बघून सगळा थकवा निघून गेला आमचा. आम्हाला हातपाय धुवायला सुद्धा गरम पाणी मिळालं आणि आणि प्यायला सुद्धा मी गरम पाणी मागितलं. माझा घसा दुख दुखत होता थोडासा, तर त्याने लगेच मला गरम पाणी दिलं प्यायला. खूप छान सेवा आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हा आश्रम किती स्वच्छ, कुठेही धूळ नाही, काडी कचरा नाही. खूप छान सेवा. तिकडच्या बाजूला बाथरूम आहे. खूपच मन रमलं इथं माझं. आत्ताच आले तरी मी दहा मिनटंच झाले. नर्मदे हर, हर हर नर्मदे. अगदी घराचं फिलिंग आलं. नर्मदे हर मैया. हे इकडे एक रूम आहे त्यांची. इकडे हातपाय तोंड धुवायला गरम पाणी दिलं मला बकेटमध्ये, सगळ्यांनाच दिलं. हे यांचं स्वयंपाकघर.
महाराज जी लोग पहले भी आ चुके हैं।
हाँ
महाराज जी लोग पहले भी आ चुके हैं।
हाँ, मालूम है, उन्होंने ही हमको ये बताया ना कि इधर आओ मैया, वो बहुत अच्छा आश्रम है, ऐसे बोल रहे थे.
हाँ हाँ, बताए आके बोले। हाँ हाँ
तो मैं वहाँ रुकी थी, फिर भी उठ के चले आई.
हाँ हाँ, वो बता के गए ना, बोले तीन जन है मैया।
हाँ
आए, हम बोले आइए महाराज जी, बताइए हम क्या सेवा करें। बोले मैया नहीं पहचाने, हम पिछले साल आए थे। मैं बोली हाँ महाराज जी पहचान गए, एकादशी के दिन आए थे।
हाँ, वो भी हमको नहीं छोड़ रहे थे अभी, बहुत ज़बरदस्ती कर रहे थे कि उधर मत जाओ.
हाँ हाँ हाँ
लेकिन मैं बोली कि हमारा ग्रुप उधर है आधा, तो वो बोलने हमको लेने आए हैं, तो कैसे मना करे.
हाँ, कैसा मना करे।
हाँ, ऐसे बोली मैं.
हाँ, ये घर का ना उद्घाटन भी नहीं हुआ था जब मैं मैया जी लोग पहले आए थे, महाराज जी लोग।
हाँ क्या? हाँ,
हाँ, फिर ये लोग आके रह लिए, फिर उसके बाद हम उद्घाटन करेंगे।
अच्छा, बहुत अच्छा.
हाँ।
लीजिए चाय.
नर्मदे हर. ये देखो, सबको चाय लाया है बाबा जी ने. <laughs> ये आरती चल रही है बाबा जी की और हम तीनों ही है इधर. ये अंदर का घर है, हे आतलं घर आहे त्यांचं. खूप गावचं फिलिंग आलंय सगळं, खूपच सुंदर. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे हर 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 नर्मदे. रात्री आम्ही अहमदपूर येथे ग्राम पंचायत येथे मुक्काम होता आमचा आणि एक छोटीशी शेजारी शाळा होती, तिथे काही लोक होते. एकूण पंचवीस एक लोक असतील आणि दोनच महिला होत महिला होत्या. एक महिला झोपली होती आल्यापासून आणि आम्हाला एकादशी दिवसभर आम्ही काहीही खाल्लेलं नव्हतं, त्याच्यामुळे तिथे एक छोटा मुलगा नववीचा स्वयंपाक करून खाऊ घालतो, सेवा देतो तो. तर त्याला आम्ही सांगितलं की आम्हाला दिवसभर काही मिळालं नाही खायला, आता आम्हाला काहीतरी फराळाचं ताजं करून खायचं आहे. तर तिथले सरपंच आहे एक, ते पण आदिवासी, त्यांना आपली भाषा समजत नाही ना आपल्याला पण त्यांची समजत नाही आणि त्यांना कोणी सरपंच म्हणणार नाहीत, असे ते आदिवासी दिसायला. मग त्या मुलाने नर्मदे हर सरपंचांना फोन करून सांगितलं की आपल्याकडे सामान नाही आहे फराळाचं, ते आणून द्या. तर सहा किलोमीटरवर सरपंच गेले गाडीने आणि त्यांच्यानंतर लक्षात आलं काय आणायचं पण फराळाचं, म्हणून त्यांनी मुलाला परत फोन केला आणि सांगितलं अरे माझी चार्जिंग संपत आली आहे, पटकन सांग काय आणायचं आहे ते. मग आम्हाला त्यांनी विचारलं आणि त्यांनी निरोप दिला की साबुदाणा आणा आणि शेंगदाणे आणा. तर हे आदिवासी लोकांना साबुदाणा काय आहे हाच प्रकार माहिती नाही आणि त्याची चार्जिंग संपली त्यामुळे फोन बंद पडला. मग ते सात वाजता गेलेले होते सामान आणायला, आठ साडेआठ झाले तरी आलेच नाही. आणि नंतर पावणे नऊ नऊ वाजता फोन आला, कुठून तरी त्यांनी केला असेल की मला यायला गाडीच नाही आहे, मी सामान घेतलं आहे. तर आम्ही तर अपेक्षा सोडली होती की आज आता आपल्याला फराळाचं मिळणार नाही आहे. सगळ्यांनी झोपायची तयारी केली आणि आणि सात वाजताच लाईट गेली होती, त्याच्यामुळे अंधारच होता सगळीकडे, आतमध्ये सुद्धा. आणि सव्वा नऊ का साडेनऊ वाजता सरपंच आले आणि त्यांनी भाज्या वगैरे भरपूर आणल्या होत्या पाच सहा दिवसाच्या त्यांच्या, आणि शेंगदाणे घेऊन आले फक्त, साबुदाणा काय नाही होता. आणि मी त्या मुलाला आठ वाजता म्हणत होते, अरे आता आले तरी उपयोग नाही आहे, केव्हा भिजणार तो साबुदाणा, शक्य नाही आता होणं. तर मग आता शेंगदाण्याचं काय करणार? आणि बरेच लोक तर अर्धे झोपी गेले होते. मग मी विचारलं सगळ्यांना, म्हटलं शेंगदाणे तळते मी, त्याच्यामध्ये तेल टाकून मीठ तिखट टाकते, लाल मिरची पावडर. मग सगळ्यांनी होकार दिला. मग मी तसं केलं. आणि त्यांच्याकडे बटाटे होते खूप, मग ते कुकरमध्ये मी बटाटे उकडायला ठेवले दोन एक किलो, आणि पंधरा जणांचा उपवास होता. तर ते बटाटे उकडले मी, त्याच्या फोडी बनवल्या, मिरचीमध्ये तळलं फोडणी देऊन, आणि बटाटे चांगले फ्राय करून घेतले फोडी. तर हे सगळ्यांना थोडं थोडं खायला मिळालं आणि जे झोपले ते त्यांनासुद्धा उठवून खाऊ घातलं. नर्मदे हर बेटा. असे कालचे एकादशीचे अहमदपूर ग्रामपंचायत इथं घटना घडली. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आणि लाईट पण दहा वाजता आली. आम्ही जेव्हा खायला घेतलं फराळाचं तेव्हा लाईट आली. हे लाईटने सुद्धा परीक्षा बघितली आमची. नर्मदे हर, हर हर नर्मदे.